सगळ्या वाट्यानं दर्शन घेते म्हणजे काय म्हणायचं? इथंच घ्या, गादीचं दर्शन. गादीचं घ्या, गादीचं गादीचं घ्या.
अतिशय महत्त्व असलेला असा हा पाडव्याचा दिवस आणि 3.5 मुहूर्तामधला एक अखंड मुहूर्त. आणि अशा या ठिकाणी चैत्र शुद्ध द्वितीयेला ही पुण्यतिथी, द्वितीया ही पुण्यतिथी प्रसिद्ध झाली आपल्या संप्रदायामध्ये. कशामुळे झाली? माऊली सदाशिव स्वामी महाराजांनी पुण्यवंत करून ठेवले. विठ्ठल. आज सर्वसाधारण आपण जर सकाळपासून पाहिलं, अभंग तुका महाराजांचा आहे. अभंगाची कडवी चार आहे, परंतु चारही कडव्यांचा मतितार्थ एकच आहे, नाम. आणि ते नाम आहे आणि ते आपल्या संप्रदायामध्ये कोणाला काही नवीन नाही, मात्र नवीन असतील त्यांच्यासाठी हे महत्वाचं आहे. विठ्ठल. आज या ठिकाणी अभंग घेतल्याप्रमाणे अभंगाचं कडवं.